रात्याचे मेन भूमी चार्जर आहे. आम्ही गोणे घेतोय का बघा ते कॅन्ड तिथं ही खतं औषधं सगळी सोडायची यांचं सगळं कंपनी असं आहे.
ह्यो जे दिसतो सगळा हा ते सगळं एकाच झाडाचा माल आहे.
एकाच झाडाचा माल आहे.
अच्छा.
तरी कुठं काय प्रॉब्लेम वाटत नाही.
एवढा लांब आला तरी लूज वगैरे ना, म्हणजे जे मम्मी जे म्हणतात ना पिचकेपणा, पिचकेपणा अजिबात नाही.
लूज बी आणि झाड. हा, अगदी बरोबर. हां हां.
कारण आता ते दुसरं जे द्राक्ष बाग पाहतो ना आम्ही, लयत लय 30 गड, 30 गडाच्या वर जर असलं तर डायरेक्ट पिचके होता.
हम्म. हम्म. अगदी बरोबर. आणि याला माझ्या अंदाजे कमीत कमी 70-80 गड असतील हे.
आणि 100 गड याला.
100.
हा,
बरं मोजून पाहिजे का?
अरे बापरे. हां हां हां
100 गड याला.
हो का, इकडे बघा, इथून ये, इथून ये बरं का.
हां हां
इथं नाही,
हो इथून ये.
हां हां.
1 2 3 4
इकडं आहे.
हम्म.
5 6 7 8. आता इकडली साईड मोजा. 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54
100 आहेत पक्के. 100च्या पुढं असेल. हे ना, हे बघा ना साईज कशी
55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68
हम्म. सगळ्या तुम्हाला साईज दाखवू.
रॅक नाही बघा.
याचे एवढं आहे ना, एवढं
69 70 71 एका साईडला आहे.
एका साईडला
71.
71 इकडल्या साईडला 55 आहे, ज्या 100च्या वर आहे.
म्हणजे किती झाले? अरे बापरे, म्हणजे जवळजवळ 126 127 गड आहेत.
126 आपण तर 100च म्हणत होतो.
तरी तरी कुठं काही असं लई वाटत नाही.
127 गड. हा बिलकुल.
लूज बीज नाही.
आणि जे PGR मारतात ना ते सुद्धा लयची गरज नाही. समजा जिथं एकरी 500 घ्यायची ना तिथं 300 घेतलं तरी चालते.
हम्म. अच्छा. हां हां.
हा सुद्धा फरक जाणवतोय
आता याच्या ह्या बागाला आहे ना, जे शेजारी बाग आहे त्यांना 1-1 लिटर वापरले PGRचं प्रमाण,
बरोबर.
PGRचं.
याला फक्त 300 आणि 500च वापरले तरी त्या लेवलला गेले ती.
अच्छा. क्या बात है.
हां, आणि झाडांचं जे हिरवेगार टवटवीतपणा आहे, जे स्टोरेज आहे, ते अजूनही वाटते का झाड पूर्णपणे चांगलंच आहे.
हां, अगदी बरोबर,
शेवटच्या आता हार्वेस्टिंग चालू आहे.
अगदी बरोबर. शेतकरी मित्र, ज्यावेळेस मी लिक्विड वापरायला सांगतो शेतकऱ्यांना, का ज्यावेळेस तुम्ही लिक्विड भूमी चार्जर असेल, सायझर असेल, सरांनी सांगितलं का आम्हाला सायझरचा रिझल्ट एवढा छान बसला, तुम्ही साईज वगैरे याची गुढी वगैरे बघू शकता. माल एक्सपोर्ट झाला याच्यावरूनच बाकीच्या सगळ्या आपण काल सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येत असेल. पण ज्या वेळेस झाडाला काय लागतं हे त्यावेळेस तुम्हाला माहीत पाहिजे का झाडाला नेमकी लागतंय काय. जमिनीला आणि झाडाला ज्यावेळेस कार्बनचं प्रमाण जमिनीत तुमचं चांगलं असेल तर झाडामध्ये ऑटोमॅटिक स्टोरेज तयार होतो. आणि आम्ही बऱ्यापैकी भरपूर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सांगत असतो का तुम्ही गुळाचं प्रमाण घ्या, त्याच्यातून कॅल्शियम मिळून जातो, त्याच्यामध्ये दही ॲडिशनल करा, त्याच्यातून बॅक्टेरिया मिळून जातो, तुम्हाला बाकीचा बोगस खर्च करायची गरज पडत नाही. हे एकदम खूप साधं सोपं गणित आहे, पण शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही. बाकीच्या ज्या कंपन्या तुम्हाला शेड्यूल लिहून देतात आणि शेवटचं खापर तुमच्यावरच फोडून टाकतात का वातावरणात बदल झाला, याच्यात बदल झाला, त्याच्यात बदल झाला, आणि तुम्हाला ते तुम्हालाच वेळात काढतात. म्हणजे एक लिक्विड असेल, एक खत असेल आणि एक मायक्रोराईज असेल, एवढ्या याच्यावर ही बाग तुम्ही संपूर्ण बघू शकता का, त्यांचा रिझल्ट बघू शकता, त्यांनी जे मत मांडलेले ते बघू शकता. म्हणजे एकंदरीत तुम्हाला रिझल्ट वगैरे चांगले आलेले.
रिझल्ट डोळ्यानेच पाहायला जाऊ की जर सोडलं ना लगेच 2 दिवसात रिझल्ट जाणवतो त्याचा.
हां, अच्छा, तुमचा पण डाळिंबाचा काहीतरी एक बाग आहे.
आता गेल्या डाळिंबाचा आपला प्लॉट आता आपण पाहायला जाणारच डाळिंबाचा
अच्छा, बरं बरं,
आम्ही दोघं पण आहे का
काम.
हां,
संघच आणायचं म्हणलं, संघच आणणार, संघच कांद्याला वापरतोय, शेवंतीला वापरतोय.
अच्छा,
शेवंतीचा जो प्लॉट असतोय ते बी एक नंबर क्वालिटी निघते फुलाची.
अगदी बरोबर. मला मग साहेब सांगत होते एक सुक्याचा एक प्लॉट आहे, तो खूप, हा, खूप छान आहे.
हा आता शेट आहे इथं जवळ, त्यांना माहिती आहे.
आपण तो पण व्हिडिओ घेणार आहे. एकंदरीत म्हणजे काय, तुम्ही मातीला ताकद द्या भूमी अमृतच्या खताच्या माध्यमातून, झाडाला स्टोरेज द्या लिक्विडच्या माध्यमातून. तुमचं जवळजवळ मी तर म्हणतो 80% खर्च वाचतोय तुम्हाला, 20% खर्च करायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला केमिकल वगैरे स्प्रे घ्यायचे राहतात, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असतो का, थ्रिप्स असेल, मावा असेल, जो रोग येतो त्यावेळेस तुम्हाला कमी केमिकलच सजेशन घेतलं पाहिजे. पण शेतकरी काय होतात, जे बाकीचे यूट्यूबचे बघून शेती करतात त्या माध्यमातून असं नाही केलं पाहिजे. ह्या माध्यमातून मी हेच सांगेल. सर, मला तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव भानुदास बबन काने, मुक्काम शिनगरवाडी, पोस्ट
दोघांचं सांगा. हा, तिकडे लागेल तुम्हाला.
मी तर काय सांग आपल्या प्लॉटमध्ये सांग.
टाकळ्याजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 9325510490.
अच्छा, हिंगे सर तुमचं सांगा.
तिकडे त्यांच्या प्लॉटला जाऊ ना.
ठीक आहे, तरी पण सांगू द्या. हां,
मी मोहन प्रभू हिंगे, राहणार शरणवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9850023210.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
हां, आता 5-6 दिवसापूर्वी पाहायला आले.
हां,
पाहायला आल्यावर म्हणले चांगलं आहे
पाहून गेले, सॅम्पल नेलता.
अच्छा, हां,
बुवा, बसन. मग पुन्हा त्यांची माणसं आली, शॅम्पल न्याला. शॅम्पल नेल्यावर तरी मला वाटायचं म्हणले शॅम्पल न्याला मला आता काय बसू शकत नाही आपण, काय केमिकल मारले काय हे, पण तरी असं मनातून वाटले का
बरोबर, हां, बरोबर, हां,
लोकलचं काम केलं ना,
आपण भूमी चार्जर वापरले, मॅजिक सायझर वापरले, पुन्हा सोय भूमी चार्जर,
भूमी अमृत
भूमी अमृत
भूमी अमृत
वापरले
अच्छा, हां हां हां, बरोबर
ते वापरले, तर याच्यामुळे समजा याच्यात काहीतरी घटक नाही निघाय पाहिजे असा अंदाज 2-3 दिवस मी बांधतो.
बरोबर, हां,
आता तर ते आता रिपोर्ट अजून माझ्याकडे नाही पोचला,
आणि तो अंदाज खरा झाला.
बरं,
पण ते म्हणले ज्यांच्या ते ओके आलेला आहे.
अच्छा,
हा बरोबर, त्या पाहिलं त्याने
त्याच्यामुळे मग आज त्यांनी हार्वेस्टिंग चालू केली.
बरोबर. साहेब काहीतरी म्हणत होते का तुम्ही काही रात्रभर झोपले नाही म्हणे.
रात्री काय आले म्हणलं आता एक्सपोर्टला नाही आले यायची, पण आता खरं
हां हां
सॅम्पल बाद
येते
हां, म्हणजे तुम्हाला ते विश्वास पटला नाही, खरं पटलं नाही भाऊ.
होतंय का काय असं वाटलं.
हां, अच्छा, <laughs> बरोबर, हां हां
खरं येते का नाही तेव्हा झोपच आहे नाही नेमकं, कारण की आनंद झालाय पण गेल्याशिवाय गॅरंटी वाटत नाही ना का जातोय का नाही जातोय.
हां, अगदी बरोबर, हां, जोपर्यंत जात नाही तोपर्यंत.
नाही नाही वाटतच नाही.
कारण की आपण काही मोठी माणसं नाही, गरीब माणसं, आणि गरीब माणसाचा समजा एक्सपोर्टला
अगदी बरोबर,
आणि एक्सपोर्टला काय वैशिले भाजी चालत नाही
माल जायची, एक्सपोर्टला
हा, बिलकुल नाही. हां,
रेशूडमध्ये.
जायची आणि डीजे ज्याचा एक्सपोर्ट आहे त्यांच्याकडे जायची, म्हणजे मोठे भाग्याचंच आहे
हां, डिझाईनला दिले,
अच्छा, हां हां, बरं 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 बरं,
असं.
डीजेवाल्यांना माल दिलेला आहे.
आणि तुम्ही सर्वांचे साथ जोडदारांची साथ ह्या हिशोबाने सगळं बसतंय.
अच्छा,
नाही तर
सात पण सगळ्यात महत्त्वाचं साहेबांचं मार्गदर्शन असेल, अविनाश राजकर साहेबांचं मार्गदर्शन असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं आपलं प्रोडक्ट बोलतंय. म्हणजे भरपूर कंपन्या शेतकऱ्यांच्या मनावर बोलतात, आम्ही आमच्या प्रोडक्टवर बोलणारे माणसं आहे. आणि हे सगळं तुम्ही समोर चित्र पाहायला तर आहेच. अच्छा, हां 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 हां,
ये
एसी मध्ये नाही का?
बरोबर.
भाई है,
तुम्ही पुढं
अच्छा
ये सब कैसा पैकिंग करने का है, कैसा है वो सब माल
अच्छा, हां
हे होता ना गेल्या वर्षी,
निकालने का है. हाँ
हां,
हे होता ना.
हाँ, ये हो ना.
म्हणजे एक्सपोर्टला.
जेवला भी नहीं थे क्या तुम?
हा जेवला.
इतले जात थे ना उधर नाना के उधर ये था ना.
अच्छा, हां हां हां, बर बर बर, हां हां हां
हाँ.
मगाशी ना थोडं माहीत असतं
हा, नाही
हाँ, पासून
ना.
काय नाही काय नाही, त्याला काय आम्हाला आनंद हा आहे का एक्सपोर्टला आपला माल चालला, हा आनंद आहे
हाँ,
आधी नव्हतं वाटत.
सगळ्यात मोठा. हा हा, अच्छा, बर.
ठीक है, तुमको क्या वाला इधर आ गए ना, सबको आनंद है.
हां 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 हा, इथं आपले जी इथले जे व्यापारी होते काय रेटने मागत होते इथले?
ही 60-65,
आणि आता आपण एक्सपोर्टला काय आहे
आता हे 90-95.
90-95 जागेवर. अच्छा, यांनीच घेतला का?
हा, यांच्याकडेच काम
अच्छा अच्छा. सर जी, एक्सपोर्ट ले जब आप ये माल खरीदते हैं, ये
पुढं.
हाँ हाँ।
ग्रिप्स खरीदते हैं, तो उसका क्वालिटी देख के और क्या आपको क्या समझ में आ जाता है?
क्वालिटी हम देखते हैं, क्वालिटी के हिसाब से हम रेट करते हैं।
अच्छा, जो बाकी, हाँ,
हमारा 8 किलो में चलेगा तो इसका रेट अलग होता है, पायनट का रेट अलग होता है, 500-500 ग्राम तक।
अच्छा, तो आपने इसमें क्या देखा ऐसा क्या ये एक्सपोर्ट पे चलेगा?
इसमें इसमें क्वालिटी का ये है कि इसमें दूधिया कलर हो गया, शुगर फुल हो गया इसमें।
अच्छा, जो उसकी जो गुड़ी है वो अच्छा आपने चेक किया क्या वो?
हाँ हाँ, अच्छा, हमने चेक किया है इसको।
अच्छा, और क्या आपको अलग अलग ये हो गया?
और माल का सफाई भी है ना, दूधिया कलर है ना पूरा ये, उसके वजह से क्वालिटी इसका देखा जाता है।
अच्छा, हाँ हाँ, अच्छा, हाँ,
हमारा माल जगह पे पहुंच जाएगा कि नहीं पहुंचेगा।
अच्छा,
हाँ,
अब ये बाहर के देश में जाएगा.
ये अभी ये बाहर के कौन से कंट्री में जाएगा ये?
ये चाइना जाएगा।
चाइना जाएगा. अच्छा, अभी इसका प्रोसीजर इसके बाद में क्या हो जाएगा, आप क्या करेंगे अभी आप?
इसको अभी जाने के बाद इसको कूलिंग करेंगे उधर, कोल्ड स्टोरेज, ठंडा कूल होगा।
अच्छा अच्छा अच्छा
फिर इसके बाद ये सारा बॉक्स चेक होगा, फिर इसके बाद ग्रिप बाहर डालेगा, इसको ऐसे पैक करेगा।
अच्छा, आजू बाजू में भी बहुत ग्रिप्स के प्लांट थे, तो उसमें से आप यही यही चॉइस किया, तो इसका ये कारण क्या है, ये हमें ये बताओ ये माध्यम से.
हाँ, नहीं, कहने का मतलब कि ये इसमें पॉइंट है, पॉइंट और क्वालिटी दूधिया कलर है ये।
हाँ, सही. अच्छा, हाँ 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 हाँ.
हाँ।
तर सर जी, सर तुम्ही याला आपलं काय वापरलं होतं आपल्या याला?
शुगर. मला आधी नाव सांगा ते.
नाही दिसायचं.
मी
मला तुमचं नाव, आपण बागामध्ये तुमचं नाव वगैरे सगळं घेणारच आहे तुमचं नाव वगैरे, पण तरी पण आपण तुमचा एक्सपोर्टला माल चालला होता तर थांबवलं.
या भूमी चार्जच्या खत टाकलं, बॅगा
बॅग
हा, बॅग किती टाकल्या होत्या?
बॅगा एकरी म्हणजे 40 एक टाकल्या होत्या.
50.
एकरी 40 हा, 1.5 एकराला भूमी अमृतच्या 40 बॅग.
नाही, सगळ्या 1.5 एकराला. 1.5 एकराचा प्लॉट आहे, 40 बॅग.
अजून काय घेतलं होतं?
आणि पुन्हा ते मायक्रोरायझा,
10 रुपये.
मायक्रोराईज आपला रूट केअर, बरोबर बरोबर. आणि लिक्विड वगैरे काही?
लिक्विड, भूमी चार्जर लिक्विड.
हा, भूमी चार्जर मी आल्या आल्या कॅन वगैरे पाहिले.
हा, भूमी चार्जर
भूमी चार्जर किती सोडलं होतं?
त्याला 2 कॅन झाले असतील.
हे दोन एक कॅन्ड किंवा 1.5 कॅन्ड झाला असेल.
40 लिटर.
40.
अच्छा, एकंदरीत काय म्हणजे रिझल्ट तुम्हाला काय आहे?
रिझल्ट आता एक्सपोर्टला जाते म्हणलं आम्हाला आनंद झालाच आहे.
हा, कैसा आहे? हा, अच्छा.
आणि भूमी चार्जर आणि दुसरं मॅजिक सायझर
साईज आहे.
हा.
शेवटला सोडलं.
हा.
खतं मी ना रासायनिक खतं जास्ती वापरली नाही ह्यावेळेस,
हॅलो,
नाही वापरले.
नाही वापरलं.
हा.
गेल्या वर्षापेक्षा कमी वापरलेली.
एक अर्धा तासात आलो तुझे तुमचे
अच्छा, हा.
हे समजा पोटॅशियम सोडाय टाकलं, SOP झालं,
5, 5:30. हा हा.
बरोबर.
हे दोन दोन वेळाच सोडले, 4-5 किलो 4-5 किलो.
अच्छा.
15 दिवसापूर्वी
बरोबर.
पण मॅजिक सायझर सोडल्यानंतर आहे ना
ना
हा.
बराच फरक जाणवला.
हा, सायझरने तुम्हाला काय फरक वाटला? तुम्हाला बापू सांगत होते वाटाणे का सायझरने खूपच.
आता हे दुधी हे म्हणतात तसं आणि पॉईंट हे पहिलाच समजा याच्या खताने कुठं काय, आणि कलर आहे ना जसा आहे तसा राहिला.
हा. बरोबर. बरोबर.
म्हणजे पिंकीचा प्रॉब्लेम काय जास्ती आला नाही, थोडा वाटतोय पण जास्ती प्रॉब्लेम वाटला नाही.
हा. अच्छा.
आणि 4-5 दिवस झाले त्या पाहून गेले ते शुगर कमी होती.
हम्म.
मग म्हणे 4-5 दिवस म्हणलं काय अडचण आल्यावर पिवळा पर्यंत कुठं काय पिवळा नाही कुठं काय नाही, सगळं व्यवस्थित आहे आता असं.
बरोबर. अच्छा, हा हा हा. अगदी बरोबर. हा.
आज पहिला दिवस चालू केलं.
साईजला सुद्धा दुप्पट फरक झाला 15 दिवसात.
अच्छा, सायझर सोडल्यानंतर.
बराच फरक झाला. पहिला जरा कमी वाटत होता पण आत्ता चांगला फरक झाला.
हा. ज्यावेळेस सायझर सोडलं त्यावेळेस सायझर बरोबर अजून काय घेतलं मग?
आता गुळ का काय घेतलं होतं का काय,
मॅजिक सायझर बरोबर. हा, गुळ बापूला. हा, बरोबर आहे, गुळ घ्या घ्या सांगत होतो.
गुळ घेतला होता.
हा. अच्छा, बर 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 बर.
दुसरं भूमी चार्जर घेतलं होतं पुन्हा.
त्याच्याबरोबर बरोबर. अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला रिझल्ट वगैरे चांगले आले.
भूमी चार्जर.
आणि पहिल्यांदाच आपण हे म्हणजे पहिल्यांदाच
पहिल्या स्पोर्ट नाही तर
पहिल्यांदाच पहिल्याच ह्याच्यात
पहिल्या ह्या वर्षी म्हणजे आपला यांचा माल पहिल्या वर्षी एक्सपोर्टला गेला.
पहिल्याच वेळेस. नाही ना.
पहिला. अच्छा, ह्या भागातून अजून कोणाचं गेलं का?
आहेत जात्यात पण ते दुसरी
आणि ह्या भागातून आमचा पुणे पट्टा आहे, आमच्या एवढ्या भागातून जसं काही पाहिलं असेल एक्सपोर्टला, दुसरं
पहिला माल आहे हा.
बापरे, क्या बात है. हा.
आता आपल्याला नाही माहिती लांबचं असं.
अच्छा, बरोबर बरोबर.
ये आदमी भी अच्छे सब समझ के लेते ऐसा ये भी
अच्छा. अच्छा, हाँ, बरोबर है. इतना बड़ा व्यापार करते हैं तो उनको भी मालूम है ना कौन सा एक्सपोर्ट का है कौन सा.
नाही नाही मग कसं करायची काय करायची ना सगळं व्यवस्थित समजून सांगायला, मग त्याला राग येत नाही काय नाही, माझं म्हणणं.
हाँ. अगदी बरोबर. अगदी बरोबर. हा.
हां, मला तर राग आहे मग त्याला नाही असं.
अच्छा, हा. चालतंय.
त्याच्यामुळे मग असं व्यवस्थित करून
आपण एक बागेत एक थोडंसं हे करूया, विश्लेषण करूया, बागेत घेऊया.
थोडं आहे ना
आता यांना जाऊ दे, यांना करा मग.
चालतंय. हा, तुम्ही पॅक केलं तरी चालेल सर.
चल,
ठीक.
थोडं
डॉक्टर कुठे गेले? थोडी जरा मागे ठेवी होते.
आताशी आताशी अहो त्याला सकाळी सांगितलं होतं.
हिंगे साहेब या. अच्छा.
नाही आता.
तुम्ही पकडा.